सणासुदीच्या काळासाठी केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला कर हस्तांतरणाचा आगाऊ हप्ता म्हणून सहा हजार चारशे अठरा कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. उपमुख्यमंत्री तसंच वित्तमंत्री Ajit Pawar यांनी केंद्र सरकारचे याबद्दल आभार मानले आहेत. त्यापैकी महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. हे हस्तांतरण दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सामान्य मासिक हस्तांतरणाव्यतिरिक्त आहे.
शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाच्या सवलती लागू करणार अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी केली. तर पुढील आठवड्यामध्ये मदतीची घोषणा करून दिवाळीपूर्वी मदत देणार असं फडणवीस म्हणाले.
सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते. आम्ही हा निर्णय घेतला, ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे.
खुद्द मुख्यमंत्र्यांनी घोषणा करताना ओल्या दुष्काळाचं सोडा, मदत थांबायला नको असं वक्तव्य केलं.
ओला दुष्काळ काय, या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ.
राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट अशा ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामातील अतिवृष्टी नुकसान वाटपास आता राज्य सरकारने सुरुवात केली असून राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार कोटींपेक्षा जास्त निधी आता या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास आजपासून सुरुवात होत आहे. आणि या निधी जिल्हा निहाय नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झालेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत असून तुमच्या जिल्ह्यासाठी राज्य सरकारने किती रुपये मंजूर केले आहेत आणि तुम्हाला हे प्रति हेक्टरी तुमच्या जिल्ह्यानुसार किती रुपयांचा आर्थिक लाभ तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे याची अगदी पुराव्यासहित म्हणजे शासन निर्णयामध्ये जाहीर केलेली माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर देखील आज समोर आली असून तुम्हाला आणखी या महिन्यामध्ये साधारणतः पी एम किसान, लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजना यांसारख्या योजनांच्या वाढीव हप्त्यांचे पाच हजार रुपयांपेक्षा अधिक आर्थिक मदत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकते. त्यामुळे या प्रकारच्या सर्व शेती आणि शेतकरी संबंधितील सविस्तरपणे बातम्या पाहण्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या दिवसभरातील झटपट अशा ठळक बातम्या. आजच्या बातमीसत्राच्या सुरुवातीलाच राज्यामधील लाडक्या बहिणींच्या लाडक्या लेकींसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी योजना सुकन्या योजनेमधील गुंतवणुकीमुळे आता लेकींचे भविष्य होणार आहे समृद्ध. शून्य ते दहा वर्षे वयोगटामधील मुलींसाठी ही योजना सुरू करण्यामध्ये आली असून पोस्ट कार्यालयामध्ये आता खाते उघडता येत असून या अंतर्गत आता सुकन्या योजनेमध्ये लाभार्थ्यांना मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. तर मग या योजनेचा लाभ फक्त मुलगी दहा वर्षाची होण्याच्या अगोदरच मिळत असतो. त्यामुळे पालकांनी वेळ न घालवता तात्काळ आपल्या मुलींचे बँक खाते उघडणे गरजेचे आहे आणि खाते जितक्या लवकर उघडाल तितका कालावधी अधिक मिळेल आणि तुमच्या मुलींच्या नावाने तेवढीच जास्त बचत होईल. त्यामुळे राज्यामधील सर्वच लाडक्या बहिणींना आता त्यांच्या मुलींच्या नावाने पोस्ट ऑफिसमध्ये तात्काळ बँक खाते उघडण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असून समृद्ध सुकन्या योजनेचा लाभ राज्यामधील जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी घ्यावा अशा प्रकारचे आवाहन देखील राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाच्या मार्फत आज करण्यामध्ये आले आहे. लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्या अगोदर राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. आता लाडक्या बहिणी कमवणार त्यांच्या पैशांवर पैसे. महिलांच्या बचतीला चालना देत त्यांना उद्योग व्यवसायासाठी भक्कम आर्थिक आधार मिळावा म्हणून राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण पतसंस्था आता सुरू करण्याची घोषणा केली आहे. आणि याच पतसंस्थेमधून महिला आपली रक्कम सुरक्षित ठेवण्यासोबतच कमी व्याजदरामध्ये कर्ज देखील घेऊ शकतील. तसेच एफ डी आणि आर डी सोबतच पतसंस्थेमधील इतर वित्तीय सुविधा देखील आता राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींना मिळतील व ज्या अंतर्गत राज्यामधील लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासोबतच काही ना काहीतरी घर उद्योग निर्मिती करण्यासाठी मोठा आर्थिक लाभ मिळेल अशा प्रकारची आशा राज्य सरकारच्या माध्यमातून व्यक्त करण्यामध्ये येत आहे. संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याबाबत विरोधी पक्ष आक्रमक. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची योग्य वेळ आली आहे. आदित्य ठाकरे यांचे मोठे वक्तव्य. मुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे दिलेले आश्वासन आता पाळण्याची योग्य वेळ आली असून अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिकचे नुकसान झाले आहे. त्यामुळे कोणत्याही पंचनाम्याची आवश्यकता नसून कोणत्याही निकषामध्ये न अडकता राज्य सरकारने सर्व शेतकऱ्यांना गरजेनुसार तात्काळ आर्थिक मदत करावी आणि राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे आता ही योग्य वेळ असून राज्यामधील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशा प्रकारची मोठी मागणी आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री Devendra fadanwis यांना काल पत्र पाठवून केली आहे. सरसकट कर्जमाफी करण्याबाबत Eknath shinde यांची मोठी घोषणा. कर्जमाफीबाबत सरकार गंभीर असून पंचनामे पूर्ण झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या माध्यमातून काल पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करण्यामध्ये येत आहे. तर मग गेल्या काही दिवसापासून राज्याच्या विविध भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडला आहे. शेतमालाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांचे जनावरे मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता या संकटाच्या काळामध्ये मोठी आर्थिक मदत करण्याची गरज असून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यामध्ये येईल. तसेच यासोबतच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांचे सर्वेक्षण पूर्ण करत असून लवकरच शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू अशा प्रकारचे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या माध्यमातून काल पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिले आहे.
राज्यामधील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना आता वाढीव आर्थिक मदत मिळणार. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्याचा केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यामध्ये आला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. मदतीसाठी राज्य सरकार मागे हटणार नसल्याची देखील त्यांनी आता ग्वाही दिली आहे. तर मग अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे राज्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असून राज्य सरकारने तातडीच्या यंत्रणा आता मदतीसाठी कार्यरत केल्या आहेत. केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव पाठवण्यामध्ये आला असून राज्य सरकारने देखील तातडीने मदत देण्याचा प्रारंभ केला आहे. केंद्राची मदत मिळेलच, पण शेतकऱ्यांना तातडीचा दिलासा देण्यासाठी राज्य सरकार कुठेही कमी पडणार नाही, अशा प्रकारची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी काल नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतेवेळेस शेतकऱ्यांना दिली आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून जमा करण्यास सुरुवात झाली. राज्यामध्ये आजवर नऊशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला असून तातडीने पंचनामे करणार अशा प्रकारची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी दिली आहे. तर मग अहिल्यानगर, बीड, परभणी, जळगाव आणि सोलापूर या भागामध्ये अतिवृष्टी झाली असून यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला आहे, तर दहा जण जखमी झाले आहेत. आणि या परिसरामध्ये एन डी आर एफ आणि एस डी आर एफ यांच्या सतरा तुकड्या राज्य सरकारच्या माध्यमातून तैनात करण्यामध्ये आले आहेत, असे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले. सगळे पंचनामे पूर्ण होईपर्यंत वाट पाहणार नाही, जसा पंचनामा होईल तसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यामध्ये येतील, अशा प्रकारची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी दिले. याबरोबरच शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश यापूर्वीच देण्यामध्ये आले असून सगळे पंचनामे झाल्यावर एकत्रित मदत करण्याऐवजी जसे पंचनामे पूर्ण होतील तशा प्रकारे तातडीने मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे धोरण राज्य सरकारने अवलंबिले असून आता लवकरच राज्यामधील सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जास्तीत जास्त अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची ग्वाही देखील मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून देण्यामध्ये आले आहे. खरीप हंगामातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. सोयाबीनचे हमीभाव केंद्र दसरा मुहूर्तावर सुरू करून जाचक अटी रद्द करा अन्यथा आंदोलन करू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा नाफेडला इशारा देण्यामध्ये येत आहे. तर मग यावर्षी सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून राज्यामधील बहुतांश शेतकरी हा सोयाबीन उत्पादक आहे. बाजारपेठेमध्ये हमीभावापेक्षा चौदाशे रुपये ते सोळाशे रुपये सध्या सोयाबीनला कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने दसरा मुहूर्तावर सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू करून असलेल्या सर्व जाचक अटी रद्द करून शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने दिवाळी गोड करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मार्फत आंदोलन करण्याचा इशारा आता देण्यामध्ये येत आहे. दिवाळीच्या अगोदर राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. उज्ज्वला योजनेचा विस्तार करण्यामध्ये येणार असून पंचवीस लाख महिलांना आता मोफत एल पी जी कनेक्शन देण्यामध्ये येणार आहे. गरीब महिलांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने आणखीन एक पाऊल उचलले असून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत या आर्थिक वर्षामध्ये पंचवीस लाख अतिरिक्त मोफत एल पी जी कनेक्शन आता केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहेत, अशा प्रकारची माहिती पेट्रोलियम मंत्रालयाने काल त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली आहे.
अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मिळाला राज्य सरकारच्या माध्यमातून मदतीचा हात. आता बुलढाणा जिल्ह्यासाठी जवळपास एकशे बारा कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला आहे. तर मग बुलढाणा जिल्ह्यामधील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना या दिवाळीच्या पूर्वी एकशे बारा कोटी रुपये मंजूर करण्यामध्ये आले असून हा निधी आता त्यांच्या बँक खात्यामध्ये पुढील आठ ते दहा दिवसामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येते. राज्यावर पुन्हा एकदा मुसळधार पावसाचे संकट. आठ जिल्ह्यांना सव्वीस ते सत्तावीस तारखेला अतिवृष्टीचा इशारा देण्यामध्ये येत आहे. परतीच्या पावसामुळे आता महाराष्ट्राला जोरीस आणले असून त्याचा मुक्काम वाढला आहे. प्रामुख्याने कोल्हापूर, पुणे, सातारा आणि घाटमाथा परिसर तर मुंबई, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या आठ जिल्ह्यामध्ये आता ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये येत आहे. यासोबतच गत चोवीस तासामध्ये राज्यामधील अनेक भागामध्ये अतिवृष्टीने मोठा तडाखा दिला असून प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले. त्या पार्श्वभूमीवर सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेला राज्यामधील बहुतांश भागामध्ये आता येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेचच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.